तुमच्या मुलाला त्याच्या शैक्षणिक गुणवत्तेच्या आधारे जर सात लाख रुपये रोख स्कॉलरशिप मिळाली तर आई वडील म्हणून गर्वाने तुमची मान नक्की उंचावेल. ई स्वयं प्रस्तुत महा स्कॉलरशिप चाचणी परीक्षा दोन हजार पंचवीस या स्पर्धा परीक्षेमध्ये नुसते विद्यार्थी सहभागी जरी झाले तरी त्यांना सत्तावीस हजाराचे गिफ्ट्स मिळणार आहेत, जे त्यांच्या अभ्यासाला उपयोगी पडणार आहे. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांना सात लाख रुपयांची रोख स्कॉलरशिप मिळणार आहे. डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये आहे. आपल्या मुलांना सोन्यासारखं चमकण्याची एक संधी जर आपण देऊ इच्छित असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा.
This is the eSwayam English Speaking System. We're helping students to speak English quickly, easily, and automatically without studying boring and confusing grammar rules in just thirty days. Here's your host, the best and number one English trainer of India and the living legend of natural language learning, Amol Deshmukh.
नमस्कार विद्यार्थी पालक मित्र हो, माझं नाव अमोल देशमुख. मी एक इंग्रजीचा शिक्षक आहे. I can speak eight regional languages and I can speak three international languages, Chinese, Japanese and Spanish. Actually मी इंग्रजी भाषा कशी अवगत करतात यावरती मी रिसर्च केलेला आहे. मागच्या तेरा वर्षापासून मी रिसर्च केलेला आहे. एक पुस्तक देखील लिहिलेलं आहे, the natural approach. आणि या पुस्तकाच्या आधारे मला बी बी सी इंग्लंडची जी संस्था आहे त्यांनी मला अडीच हजार युरोची म्हणजे अडीच लाख रुपयांची मला स्कॉलरशिप देखील प्रदान केलेली आहे. ज्या शिक्षणाच्या आधारे मी माझ्या आयुष्यामध्ये हा बदल घडवून आणला आहे, हा बदल घडवून आणण्याची प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये अबिलिटी आहे. म्हणून महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंतच्या संपूर्ण विद्यार्थ्यासाठी सात लक्ष रुपये भव्य स्कॉलरशिपची ही स्पर्धा परीक्षा आयोजित केलेली आहे. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेला आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून ही स्पर्धा परीक्षा प्रत्येक वर्षी पंधरा ऑगस्ट आणि सत्तावीस एप्रिल या दोन दिवशी आयोजित केली जाते. आणि या स्पर्धा परीक्षेमध्ये राज्यस्तरीय बक्षिसं तर आहेच, त्यासोबत जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय देखील बक्षीस आहे, ज्यामध्ये आपण बघू शकता की लॅपटॉप आहेत, टॅबलेट, सायकल, स्मार्ट वॉच ही सगळी भव्य पारितोषिकं फक्त आणि फक्त आपल्या मुलांसाठी. ई स्वयं फाउंडेशन ही ग्रामीण आणि शहरी भागातील हुशार होतकरू विद्यार्थ्यांसाठी काम करणारी संस्था आहे. विद्यार्थ्यांकडे चांगली गुणवत्ता असूनही घरची परिस्थिती आणि योग्य मार्गदर्शनाच्या अभावामुळे आपले ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थी शालेय अभ्यासक्रमासोबत स्पर्धा परीक्षा आणि फाउंडेशनची तयारी करणे हे त्यांना शक्य होत नाही. अशा विद्यार्थ्यांना ई स्वयं फाउंडेशन मार्फत मोफत उत्तम शैक्षणिक साहित्य पुरवून त्यांचा शैक्षणिक पाया मजबूत करण्याचं काम ई स्वयं फाउंडेशन करते. शासनाने जाहीर केलेल्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार ई स्वयं फाउंडेशनने प्रत्येक विद्यार्थ्यांना केंद्रित करून एक विशेष कार्यप्रणाली तयार केली आहे, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या शालेय जीवनातच स्पर्धा परीक्षेची सवय लागेल आणि स्पर्धा परीक्षेची सवय लागल्याने प्रशासकीय सेवेसारख्या परीक्षांना तो आत्मविश्वासाने सामोरं जाऊन यश संपादन करू शकतो आणि आपल्या पालकांचं स्वप्न पूर्ण करू शकतो. यासाठी ई स्वयं फाउंडेशन ही संस्था काम करत आहे. नाव आता परीक्षेचे उद्देश जाणून घेऊया. गुणवंत विद्यार्थ्यांचा शोध घेणे. या स्पर्धा परीक्षेमुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक ज्ञानाचे मूल्यमापन करून, आकलन करून त्यांना व्यावहारिक ज्ञान, स्मरणशक्ती, नॉलेज आणि मेंटल अबिलिटी यासारखे कौशल्य वाढवण्याची संधी निर्माण करणे. स्पर्धा परीक्षेला बसण्यासाठी व त्या परीक्षेत यश मिळवण्यासाठी लागणारी जिद्द लहान वयातच विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करणे हा या परीक्षेचा मुख्य उद्देश आहे. तसेच शालेय जीवनात स्पर्धा परीक्षेचे धडे मिळाल्याने भविष्यात नॅशनल, इंटरनॅशनल स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवणे सोपे जाते. आज महाराष्ट्राचा शैक्षणिक दर्जा जर राष्ट्रीय पातळीवरच्या स्पर्धा परीक्षेवरती जर तुम्ही पाहिला तर दिवसेंदिवस खालावत चाललेला आहे, कारण आपल्या विद्यार्थ्यांना देश पातळीवरती स्पर्धा परीक्षा कशा पद्धतीने होतात याचं बाळकडू मिळत नाहीये. तर हे बाळकडू आणि लहानपणीच स्पर्धा परीक्षेचा फ्लेवर कसा असतो, काठिण्य पातळी कशी असते हे आपल्या विद्यार्थ्यांना आणि आपल्या मुलांना लहान वयातच समजलं तर ऐन वेळेवर त्यांची गोंधळ होणार नाही, त्यांची त्रिधा तिरपेट होणार नाही. हा या परीक्षेचा मुख्य उद्देश आहे. तसेच विद्यार्थ्यांचा पारितोषिक देऊन गौरव करणे हा या स्पर्धेचा मुख्य उद्देश आहे. नाव आता या परीक्षेमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला आठ गिफ्ट्स मिळणार आहे, जे की सत्तावीस हजाराचे हे गिफ्ट्स आहेत. आता हे सत्तावीस हजाराच्या गिफ्ट्समध्ये काय काय आहेत ते बघूया. पाचवी ते बारावी पर्यंतचा संपूर्ण ऑडिओ व्हिज्युअलचा ॲनिमेटेड अभ्यासक्रम हा विद्यार्थ्यांना मोफत मिळतो. जसं की बायजूस, वेदांतू ह्यांचे जसे ॲनिमेटेड अभ्यासक्रम आहेत तसे पाचवी ते बारावी पर्यंतचा संपूर्ण अभ्यासक्रम काही सिलेक्टेड विद्यार्थ्यांना हा मोफत मिळतो. तसेच आठवी ते बारावी नीट आणि जे डबल ईच्या सी ई टीच्या बेसिक फाउंडेशनच्या ज्या कन्सेप्ट आहेत तर हे सगळं बेसिक फाउंडेशन हे यामध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक गिफ्टमध्ये ॲड करण्यात आलेलं आहे. तसेच मी जो स्पोकन इंग्लिशचा जो कोर्स केलेला आहे, जो एक्झॅक्ट भाषा अक्वायर करण्यासाठी जो कोर्स करिक्युलम मी बनवलेला आहे, व्याकरणाचा कोणताही अभ्यास न करता इंग्रजीमध्ये फाडफाड बोलायला शिकवला जाणारा हा कोर्स आहे, हा देखील विद्यार्थ्यांना अगदी मोफत मिळणार आहे. तसेच यामध्ये मॅथ एक्सपर्ट नावाचं एक ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आहे, हे देखील विद्यार्थ्यांना मोफत मिळणार आहे. आपल्या विद्यार्थ्यांना एक ते तीस पर्यंतचे पाढेपाठ असतात, पण तीस ते शंभर पर्यंतचे पाढे दहा सेकंदात कसे तयार करू शकतात हे विद्यार्थ्यांना या ॲप्लिकेशनमध्ये मिळणार आहे. यामध्ये वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ यासारख्या संकल्पना ज्या आहेत किंवा हे जे वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ हे विद्यार्थ्यांना सेकंदात कसे काढायचे याच्या टिप्स आणि ट्रिक्स या मॅथ एक्सपर्टमध्ये मिळणार आहे. हे सगळं व्हिडिओ कोर्स हा विद्यार्थ्यांना फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. तसेच मॅथ डिक्शनरी मिळणार आहे. मॅथचे जेवढे काही फॉर्म्युला आहे फिजिक्समध्ये आणि मॅथमध्ये जेवढे काही फॉर्म्युला यूज होतात ही मॅथ डिक्शनरी जी आहे ही विद्यार्थ्यांना यामध्ये मोफत मिळणार आहे. तसेच पाचवी आणि नववीचे, सहावी आणि नववीचे विद्यार्थी जे नवोदय परीक्षेला बसणार आहेत, पाचवीचे म्हणा किंवा आठवीचे म्हणा, तर या विद्यार्थ्यासाठी नवोदय परीक्षेचा हा जो अभ्यासक्रम आहे किंवा हा जो कोर्स आहे हा देखील विद्यार्थ्यांना मोफत या ठिकाणी मिळणार आहे. तसेच guess paper for upcoming S S C and H S C बोर्डसाठीचे जे प्रत्येक वर्षी एस एस सी दहावी आणि बारावीच्या ज्या परीक्षा होतात यांचे प्रत्येक विषयाचे जवळपास बारा बारा गेस पेपर विद्यार्थ्यांना मिळतात. पी वाय क्यू आणि तो त्यांचा अभ्यासक्रम आहे यावरती कंबाईन असे गेस पेपर मिळतात. आणि जवळपास मला सांगायला अभिमान वाटतो की आम्ही जे गेस पेपर तयार करतो एक्झॅक्टली त्यापैकीच विद्यार्थ्यांना जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के प्रश्न आलेले असतात. तसेच वे वॉटर पार्कचा एक फ्री वाउचर देखील विद्यार्थ्यांना यामध्ये मिळणार आहे. तर आता ही जी महा स्कॉलरशिपची ही जी परीक्षा आयोजित केलेली आहे ही परीक्षेचा हा पारितोषिक समारंभ जो आहे तो प्रत्येक वर्षी रामा इंटरनॅशनल संभाजीनगरला हा होत असतो. यामध्ये प्रथम जो विद्यार्थी येणार त्यासाठी तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये रोख रक्कम सन्मान चिन्ह असं पारितोषिकाचं स्वरूप आहे. द्वितीय जो विद्यार्थी येतो त्याला दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपये रोख रक्कम सन्मान चिन्ह असं पारितोषिक आहे. तसंच तिसरं तृतीय जो विद्यार्थी येईल त्यासाठी एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये असं रोख रक्कम आणि रोख पारितोषिक आहे. तसेच जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय विद्यार्थी जे त्या ज्या वर्गातून परीक्षा देतील त्या विद्यार्थ्यांसाठी लॅपटॉप आहेत, टॅबलेट आहेत, सायकल आहे, स्मार्ट वॉच आहे. तसेच शाळेच्या लेवलवरती टॉपर्स विद्यार्थ्यांना मेडल्स आणि सर्टिफिकेट देखील आहे. तसेच या वर्षीपासून पुरस्कारामध्ये आपण आदर्श शाळा, आदर्श शिक्षक, आदर्श विद्यार्थी या पद्धतीचे पुरस्कार देखील ऍड केलेले आहेत. तर ही जी परीक्षा होणार आहे ही या वर्षी सोळा ऑगस्ट आणि सत्तावीस एप्रिलला दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीसला या परीक्षेचा स्केड्यूल असणार आहे. सकाळी अकरा वाजता हा ऑनलाईन पेपर होणार आहे, ज्यामध्ये मोबाईलच्या द्वारेच ही विद्यार्थी परीक्षा देऊ शकतात. फ्रंट कॅमेरा चालू होईल, कॅमेरा नंतर त्यांचा स्क्रीन रेकॉर्ड देखील होईल आणि ऑडिओ देखील रेकॉर्ड होईल. विद्यार्थीच पेपर देतोय की दुसरं कोण देतोय यासाठी ही संकल्पना आम्ही राबवलेली राबवलेली आहे. ही परीक्षा ऑनलाईन स्वरूपाची असणार आहे. यासाठी माध्यम मराठी किंवा इंग्रजी ह्या दोन्हीपैकी कोणत्याही भाषेमध्ये हा पेपर असू शकतो. रिझल्ट त्याचा ऑनलाईन असल्यामुळे इमिडिएट त्याचा रिझल्ट देखील जाहीर होईल. स्क्रुटनिंगसाठी फक्त दोन चार दिवसाचा वेळ लागतो आणि बक्षीस वितरण नंतर सप्टेंबर आणि मे मध्ये होतं. ठिकाण याचं संभाजीनगर असणार आहे. तर अशा प्रकारे ही पालकांसाठी आनंदाची बातमी आहे. आणखी एक ई स्वयं फाउंडेशनचा आमचा एक प्रोजेक्ट आहे की पाठ्यपुस्तकातील प्रत्येक धडा ऑडिओ, व्हिज्युअल आणि ॲनिमेटेड स्वरूपात एखाद्या मूवीप्रमाणे जर बनवला आणि तो विद्यार्थ्यांना जर अभ्यास करायला दिला तर विद्यार्थ्यांची अभ्यास करण्याची आणि आकलन करण्याची क्षमता जास्त वाढते. सगळ्यात जास्त वेळ आज मुलं मोबाईल, लॅपटॉप आणि कॉम्प्युटरवरती व्यतीत करतात. या तिन्ही साधनामध्ये कुठलाही पिक्चर किंवा कुठलीही मालिका असो किंवा कुठल्याही डायरेक्टरनी मुलांच्या अभ्यासक्रम लक्षात घेऊन असे काही पिक्चर किंवा ॲनिमेशन किंवा कार्टून म्हणा किंवा काही मालिका बनवलेल्या नाही आहेत. पण आपल्याला जर पोरांच्या डोक्यात अभ्यासक्रम घालायचा असेल, आणि हे फार गरजेचं आहे मुलांच्या डोक्यात अभ्यासक्रम घालणं, यासाठी ई स्वयं फाउंडेशनने पाचवी ते बारावीपर्यंतचा संपूर्ण सिलेबस ॲनिमेटेड या स्वरूपात बनवलेला आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांचा अभ्यास हा एखाद्या पिक्चरसारखा, चित्रपटासारखा मनोरंजक होतो आणि दीर्घकाळ लक्षात राहतो. अभ्यास कमी वेळात जास्त होतो, सोपा होतो, आनंददायक होतो आणि दीर्घकाळ लक्षात राहतो. शाळेत शिकवलेल्या भागाची त्याच दिवशी सेल्फ स्टडी म्हणजे रिव्हिजन करता येते. काही मुलांना एक गोष्ट एकदा सांगितलेली कळते, तर काही मुलांना दोन वेळेस दोन वेगवेगळ्या प्रकारे ही गोष्ट समजून सांगावं लागते. प्रत्येक वर्गामध्ये विद्यार्थ्यांना समजेपर्यंत संकल्पना शिकवणं हे शिक्षकांना कधी कधी अवजड होतं किंवा वेळेअभावी म्हणा किंवा इतर कारणामुळे ते शक्य होत नाही. पण जर आपल्या मुलाला जर घरच्या घरी पाहिजे त्यावेळेस समजेपर्यंत अभ्यास करण्यासाठी जर काही यंत्रणा असेल तर विद्यार्थ्यांचा अभ्यास आणि अभ्यासक्रम आपण विद्यार्थ्यांच्या डोक्यात घालू शकतो सहजरित्या. क्विकली आता या स्पर्धा परीक्षेचं आपण स्वरूप जाणून घेऊया. माध्यम यासाठी जसं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे की मराठी आणि इंग्रजी या दोन्हीपैकी कोणत्याही एका माध्यमातून ही परीक्षा देऊ शकतात. विद्यार्थ्यांच्या वर्गातील अभ्यासक्रमावरच हा पेपर जो आहे तो आधारित असतो. म्हणजे पाचवीचा मुलगा असेल तर त्याचा पाचवीचाच अभ्यासक्रम असणार आहे, दहावीचा असेल तर फक्त दहावीचाच असणार आहे, अकरावीचा असेल तर फक्त अकरावीच्याच अभ्यासक्रमावरती ही परीक्षा होणार आहे.
प्रश्न प्रकार यामध्ये एम सी क्यू टाईपचे प्रश्न प्रकार असणार आहे. ही परीक्षा जी आहे ही ऑनलाईन स्वरूपाची होणार आहे. कालावधी यासाठी एक तासाचा असणार आहे. यामध्ये विषय कुठले कुठले आहे? सायन्स, गणित आणि इंग्रजी असे पंचवीस पंचवीस मार्कासाठी पंच्याहत्तर प्रश्न यामध्ये ऍड केलेले आहे. प्रत्येक प्रश्न हा दोन मार्कासाठी असल्यामुळे एकूण गुण यामध्ये दीडशे मार्क असणार आहे. उत्तीर्ण निकष जो आहे तर तो मेरिटच्या लिस्टप्रमाणे विद्यार्थ्यांची यादी लागेल आणि त्यानुसारच विद्यार्थ्यांना पारितोषिक मिळणार आहे. पारितोषिक वितरण समारंभ अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी हा या वर्षीचा जो वितरण समारंभ आहे सकाळी अकरा वाजता होणार आहे. हा हॉटेल रामा इंटरनॅशनल छत्रपती संभाजीनगरला होणार आहे. तर आपल्या मुलाला त्याची गुणवत्ता सिद्ध करण्याची एक संधी द्या आणि या महा स्कॉलरशिप चाचणी परीक्षेला आपण नक्की आवर्जून बसवा. तसेच पहिली ते बारावी या वर्गांचा संपूर्ण ॲनिमेटेड अभ्यासक्रम, मग ते मराठी मीडियम असो, इंग्लिश मीडियम असो, सी बी एस ई असो, या सगळ्या वर्गांच्या सर्व विषयांचा अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना मोफत मिळतो. त्यासोबतच लाईव्ह लेक्चर आणि असंख्य अशा फॅसिलिटीज एज्युकेशनलच्या दृष्टीने विद्यार्थ्यांच्या गरजा पूर्ण व्हाव्या म्हणून ई स्वयं फाउंडेशनने ही एक पुढाकार घेतलेला आहे. बघा, मुलं आपली म्हातारपणाची काठी आहे. माती ओली आहे तोपर्यंतच आकार घेणार आहे. जर असं नसतं तर ही स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांनी न देता स्वतः पालकांनी द्यावी असं खुद आवाहन मी केलं असतं. तुमचा वेळ गेलेला आहे, किंबहुना माझाही गेलेला आहे. विद्यार्थ्यांचा हा वेळ आहे. शंभर टक्के विद्यार्थी आपले भविष्य आहे. एक संधी त्यांना द्यायला हरकत नाही. या सात लाखांच्या भव्य स्पर्धा परीक्षेमध्ये यावर्षी जरी विद्यार्थ्यांना चान्स मिळाला नाही तर प्रत्येक वर्षी हा चान्स मिळेल. आणि खरं सांगू, सात लाख रुपये जरी नाही मिळाले, एक दोन चार पाच आठ दहा हजार जी काही हो, ती रक्कम जरी आपल्याला मिळाली तर विद्यार्थ्यांना एक आत्मविश्वास मिळतो की आपण आपल्या बुद्धीच्या जोरावरती, आपल्या गुणवत्तेच्या जोरावरती आपलं आयुष्य बदलवू शकतो. हा विश्वास प्रत्येक विद्यार्थ्यांना देणं महत्त्वाचं आहे. आणि भविष्यात प्रत्येक विद्यार्थ्याला कोणती ना कोणती स्पर्धा परीक्षा आवश्यक द्यावे लागणार आहे. म्हणून या स्पर्धा परीक्षेच्या रूपाने एक तयारीची संधी आपल्याला मिळालेली आहे.